आज आम्ही ज्या कुटुंबात गेलो आहे त्या कुटुंबात सुद्धा आम्ही एकत्रितरित्या राहण्याचा प्रयत्न करतो आणि एकत्रपणे सगळा सगळे सण उत्सव साजरे करतो.
आपण जसं दिवाळीचा फराळ करतो तसा अ, तिला अ, फराळ असतो.
हो, फराळ असतो.
एका कॅथलिक कुटुंबातील मुलगी इथे येऊन इतकी छान परंपरा पुढे सुरू ठेवते आणि त्यांच्या डोळ्यातून अ, व्यक्त होत आहेत त्यांच्या भावना. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली गौरीच्या विविध परंपरा पद्धती हे एक्सप्लोअर करते आणि तसंच आपण एका अ, कुटुंबाकडे आलोय. भोईर कुटुंब आणि aagri समाजांची गौर छान मस्त तोऱ्यात विराजमान झाली आहे आणि त्या घरातील सगळ्या gaurai माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही सगळ्या?
खूप छान, मस्त.
आणि खूप गोड दिसतायत, छान मस्त मस्त तयार झाल्यात, गौर सुद्धा छान तयार झाली. सो किती वर्षांची परंपरा आहे आणि कसं असतं, म्हणजे प्रत्येक घरात वेगळी परंपरा असते, तुमच्याकडे aagri समाजामध्ये काय परंपरा आहे, मूर्ती स्वरूपात दिसतेय ती?
आमच्याकडे अ, म्हणजे माझं लग्न पंच्याण्णव साली झालं.
हम्म.
त्यावेळेपासून म्हणजे त्याच्या आधीपासून बऱ्याच वर्षापासून अ, गौर आणत होते. तर ती तेरड्याची गौर होती आणि अ, तेरड्याची गौर आणायची आणि तिला मुखवटा लावायची.
हम्म.
पण अ, दोन हजार आठ पासून अ, माझ्या दिरांचं लग्न झालं आणि त्यांनी ही मूर्ती पूजा मूर्ती आणायला सुरुवात केली.
हम्म. ओके.
म्हणजे ही गौरी तशीच ही गौरी आणली.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे यांचं लग्न झाल्यापासून ही गौरी आणि अ, ती गौर अ, यायला लागली.
येस.
पण मला एक कळलं आहे की ही जी गौरी आहे ती नॉन महाराष्ट्रीयन आहेत, त्या अ, त्या कॅथलिक आहेत आणि अ, हेनरिटाची गौरी इथे झालेली आहे आणि त्यानंतर गौर.
बरोबर. हं. हां.
सो एका कॅथलिक कुटुंबातील मुलगी इथे येऊन इतकी छान परंपरा पुढे सुरू ठेवते आणि त्यांच्या डोळ्यातून अ, व्यक्त होत आहेत त्यांच्या भावना की इतके वर्ष ती परंपरा अ, त्यांनी जोपासली आहे. सो कसा राहिला हा प्रवास? जेव्हा इथे आलात तेव्हा पद्धतही माहिती नसेल, मग तुम्ही कसं कुठून शिकलात, काय शिकलात, आता किती वर्ष झालं तुम्ही गौर आणतायत?
हां, बरोबर. आता माझं लग्न झाल्यानंतर आता चौदा वर्ष कंप्लीट झाले माझ्या लग्नाला. मी कॅथलिक कुटुंबातली होती आणि महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये लग्न झालं भोई फॅमिलीमध्ये. तेव्हापासून मी गौराईचे सण पाहत आहे. माझ्या सासूबाई होत्या, मोठ्या सासूबाई, छोट्या सासूबाई, माझ्या जाऊबाई यांच्या सर्वांकडून मी शिकत आले आणि मी ती परंपरा पुढेही अशी चालू ठेवेल.
हम्म.
आणि बरंचसं काही म्हणजे आता रूढी वगैरे मला माहिती झालेल्या आहेत. आम्ही गौराईसाठी माझ्या सगळ्या नणंदा, सगळे आमचे कुटुंब, तीन कुटुंब आहेत, ती सर्व एकत्र येतात. आठ दिवसपर्यंत आम्ही एकत्र असतात. गौराईसाठी आम्ही जसे दिवाळीचे फराळ बनवतो तसे चांगले गोड गोड म्हणजे पदार्थ बनवतो गौरीसाठी.
अच्छा, नैवेद्यात फराळ असतो का?
लाडू, फराळ असतो असतो लाडू असतात, करंज्या असतात, शंकरपाळ्या बनवतो, पुरणपोळी बनवतो.
हां. अरे वाह! अच्छा, हो, हे बघा.
अशी आम्ही
सो अ, नै आपण जसा अ, आपण जसा दिवाळीचा फराळ करतो तसा अ, तिला अ, फराळ असतो.
हो, फराळ असतो.
आणि हे लागतं की हे तुमची तुम्ही सुरू केलेलं की हे
ही आमची आवड.
अशी आवडीने
ही तुमची आवड?
म्हणजे वर्ष आपण पण खातो ना, मग आपण
हो.
हां.
जे खातो ते वर्षभरात आपण त्यांना पण द्यायचं.
जशी गौ गौरी माता म्हणजे जशी माहेरी येते म्हणून माहेरी आपण मुली जातो तेव्हा जसं आई आपल्यासाठी बनवते गोड पदार्थ जे आपल्याला आवडणारं, तसं आम्ही ती माहेरी आले आणि आम्ही तसं बनवतो सगळं तिच्यासाठी आणि ती तिला आम्ही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. हं, हं. हं. हं, हं. अरे वाह! नक्की. कुठून अ, आणली जाते मूर्ती? कारण की मूर्ती स्वरूपात गौर फार कमी ठिकाणी असतात.
हं.
अ, गौरी ज्या असतात, कारण की I am sure ही मूर्ती पुन्हा पुढच्या वर्षी तुम्ही वापरणार नाही आहात.
हम्म.
दरवर्षी नवीन मूर्ती येते. कारण की ज्यांच्याकडे
हो हो.
हं.
फायबरच्या किंवा शाडूच्या मूर्ती असतात त्यालाच साडी नेसवली जाते आणि मग ते पुन्हा वापरली जाते. ही तशी मूर्ती नाहीये. तर मग ही मूर्ती तुम्ही दरवर्षी नवीन आणता, मूर्ती स्वरूपातच मग गौर दरवर्षी विराजमान होते?
आता म्हणजे चौदा वर्षापासून आम्ही मूर्ती स्वरूपातच आणतो आणि आता तीन चार वर्ष झाले आम्ही पेण या ठिकाणाहून आणतो.
हं. हं. अच्छा, ओके. त्यामुळे ती मूर्ती, पेणच्या मूर्ती फार सुंदर असतात आणि त्यांची एक वेगळी पद्धत असते. त्यामुळे ती अ, जी मूर्ती आहे ती त्या पद्धतीने अ, खूपच सुंदर आणि खूपच छान आहे आणि त्याच्यात छोटे-छोटे रेखीव गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे अ, पेणच्या मूर्तींची जी स्पेशालिटी आहे ती तिकडची आहे. गणपती सुद्धा पेणवरनच येतात?
हो, गणपती सुद्धा पेणवरून आणतो आम्ही.
हो.
ओके. सो दोन्हीही मूर्ती अगदी सुंदर आहेत आणि जर तुम्ही बघितलं, जर तुम्ही बघत असाल आता स्क्रीनवरती, तर तुम्हाला कळेल की पेणची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्या पद्धतीने ते बनवले आहेत. सो aagri समाजाकडे काय पद्धत आहे ते आपण जाणून घेतोय. अ, गौरीची नैवेद्यात काय खास असतं, काय पारंपरिक असतं जे लागतंच, कारण की प्रत्येकाकडे एक ठरलेला नैवेद्य असतो
हं.
हम्म.
जो गौरीला पारंपरिक पद्धतीत लागतोच.
हम्म.
सो तुमच्याकडे अशी कोणती पद्धत आहे किंवा कोणता नैवेद्य आहे जो लागतोच?
हो, ज्या दिवशी आदल्या दिवशी जेव्हा आम्ही गौरी मातेला घरी आणतो त्या दिवशी रात्री आम्ही त्यांच्यासाठी माठाची भाजी आणि तांदळाची भाकरी या आम्ही नैवेद्य म्हणून बनवतो.
हं. अच्छा. अरे वाह! शक्यतो aagri समाजात नॉन-व्हेज खाण्याची एक वेगळी पद्धत आहे आणि तुमचं जेवण म्हणजे तोंडाला पाणी आणणारं जेवण असतं.
हो.
पण असं असताना अनेकांकडे नॉन-व्हेज जेवण अ, सुद्धा गौरीला दिलं जातं. मग तुमच्याकडे ती पद्धत आहे, नाही आहे, कसं आहे?
नाही,
आमच्याकडे नाहीये ही पद्धत.
अच्छा, नाहीये, नॉन-व्हेज नाही, व्हेजच
नाहीये. आम्ही पुरणपोळी, पुरणपोळी करतो.
वेगळ्याच
पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. सो मी जसं म्हणते तसं की प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळी परंपरा आहे आणि ह्या घरच्या गौराईंनी छान ती परंपरा जपली आहे. एका कॅथलिक अ, घरातून आलेली मुलगी अ, छान इथे येऊन गौर म्हणून अ, गौरीला घेऊन येते आणि गेले चौदा वर्ष छान तिची आराधना करते. कुटुंब एकत्र येतं. सो हीच गंमत आहे खरं तर सणांची, हीच गंमत आहे आपल्या सगळ्या कुटुंबाची आणि ही सगळी पद्धत खूप छान जुळून आली आहे. क- जेव्हा विसर्जन होतं तेव्हा गौर एकत्र आणि गणपती एकत्र निघतात की गौर आधी जाते, अ, गणपती जोड्यानेच जोड्यानेच जातात.
जोडीने.
आणि मग तिच्या पूजेत किंवा तिच्या ह्याच्यात अशा काही लागणाऱ्या वस्तू आहेत किंवा तिकडे मला एक छोटा मुखवटा दिसतोय, तो आधीपासूनचा आहे की तो असाच ठेवला गेला?
असाच ठेवलेलं आहे.
असाच ठेवला गेला, कारण की काही लोकांकडे मुखवट्याच्या सुद्धा गौरी येतात. मग काय एवढ्या वर्षात गौर आल्यावरती घरात काय वातावरण असतं, कसं एकत्र येतात, काय मज्जा असते?
खूप छान, खूप छान असतं वातावरण.
खूप छान वाटतं, कारण सर्व आम्ही भोईर कुटुंब, आमच्या
एकत्र.
एकत्र असतो.
आमच्या ज्या मुली लग्न होऊन गेल्या आहेत त्यांच्या त्या मुली, त्यांचे परिवार, त्यांच्या सुना वगैरे, म्हणजे सर्व आमचा परिवार एकत्र येतो. खूप मजा येते.
वा. सो माहेर माहेरवाशीण अ, मागे अ,
हो आहे.
हो, आली आहे.
दिसते मला आणि माहेरवाशीण अ, अ, नणंद दोन अ, जावांची नणंद तिथे मागे उभी असं मला कळलेलं आहे आणि ही इथे एक माहेरवाशीण आहे.
<chuckles> आली आहे. ही काय, ही एक माहेरवाशीण आहे, ही एक माहेरवाशीण आहे.
सो तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा काय कोड कौतुक गौराईसारखंच केलं जातं?
नक्कीच नक्कीच. आज ही आमची परंपराच आहे जणू आणि त्यांच्या संस्कृतीमधनं, या संस्कृतीमधनच आम्ही पुढे जगत चाललेलो आहे.
एकदम.
आज आम्ही ज्या कुटुंबात गेलो आहे त्या कुटुंबात सुद्धा आम्ही एकत्रितरित्या राहण्याचा प्रयत्न करतो आणि एकत्रपणे सगळा सगळे सण उत्सव साजरे करतो.
सण
ही आमची परंपरा आहे. आमच्या आई वडिलांकडनं आलेले आमचे संस्कार आहेत ते, तेच आम्ही पुढे जतन करत चाललो आहोत.
वा वा, नक्कीच. आणि किती गोड बघा, अ, जसं आपण म्हणतोय तसं की सणाचं महत्व अशाही पद्धतीने साजरं होत आहे. सगळ्या जणी एकत्र येत छान एकत्र कुटुंब पद्धतीत आज जरा लोप पावत असली तरी सणानिमित्त हे सगळे असे
हो, तरी सुद्धा
हो.
एकत्र येतात आणि
एकत्र येतो आणि आम्हाला गणपती उत्सव हा वर्षाचा दिवाळी उत्सव असा वाटतो.
दिवाळी
वा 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 वा, क्या बात आहे.
म्हणूनच सगळे पदार्थ करतो आम्ही हे.
सो अशी ही एक गौर आपण बघितली. मी वेगवेगळ्या पद्धती बघते, वेगवेगळ्या ठिकाणी गौर कशी साजरी केली जातात. सो भोईर कुटुंब होतं, भोईर यांची बरेच वर्षांची परंपरा आहे. तेरड्याच्या गौरीचं रूपांतर आता अ, मूर्ती स्वरूपात झालेलं आहे आणि या सगळ्या गौराई तिची आराधना करतात इतके वर्ष.
मूर्ती.
अ, गौर आल्यानंतर एक वेगळं वातावरण घरात असतं, सगळे एकत्र येतात, मस्त गोडी गुलामी सुरू असतात.
हो.
काय असं अ, पदार्थ आहे ह्यांच्या घरी गौर येते म्हणून जो त्यांच्या हातचा तुम्हाला खायला आवडतो सगळ्यांना? प्रत्येकीने सांगितलं तरी चालणार आहे मला.
असं तर गोड सगळंच सगळंच आवडतं.
सगळ्याच आवडतं.
जेव्हा एकत्र कुटुंब
सगळ्याच आवडतं.
आणि सगळे मिळून पण करतात आणि बहिणी पण, म्हणजे सगळं काही
येतं तेव्हा एकत्र
सगळंच आवडतं.
सगळं पुरणपोळी आणि सकाळी उठल्यापासून सगळे जुळ
हा, आम्ही सगळे एकत्र मिळूनच करतो.
वडे, वडे शक्यतो सगळ्यांना आवडतात.
जुळलेले असतात.
वा वा वा. सो खायला यायला हवं त्यांच्याकडे वडे आणि सगळे एकत्र एकदम मस्त.
सगळे सगळे पदार्थ. नक्की.
त्यामुळे अ, गौरी अ, मातेचं आपण अ, इथे विराजमान झाल्या होत्या, त्यांचं छान मस्त कोड कौतुक केलेलं आहे. भोईर कुटुंबाच्या सासूरवासिणी आणि माहेरवासिणी आपल्यासोबत होत्या आणि मस्त छान तिसरी पिढी सुद्धा इकडे मला
येस.
हो.
दिसतेय आणि वा वा.
मम्मी, मी आणि माझी मुलगी.
सो तीन पिढ्या आणि आता पुढे सुद्धा छान हे सगळं रुजतंय. त्यामुळे तुम्ही असंच छान मस्त मस्त राहा, गौरीला आणत राहा आणि मस्त पुन्हा पुन्हा भेटत राहू. Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
Ganpati Bappa
Morya.
Morya, Gauri माते की.
जय.